नमस्कार मित्रांनो, तर तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये हे अर्णव ईश्वरी दिवाळीचं डेकोरेशन करत असतात. अर्णव खाली पडतो आणि तो ईश्वरीच्या अंगावर पडतो. दोघंही एकमेकांच्या मिठीत असतात आणि एकमेकांकडे बघत असतात. तेवढ्या तिथून लावण्या आणि दुसऱ्या दरवाजातून राकेश येतो. ते दोघं समोर ईश्वरी अर्णव यांना एकमेकांच्या मिठीत बघतात. अर्णव ईश्वरीला किस करणार असतो. राकेश लावण्या यांना ते बघवलं जात नाही, ते तिथून निघून जातात. अर्णव किस करणार असतो आणि मनात म्हणतो, नाही मी हे काय करतोय, मी सिंदूर, तू अजून मला नवरा मानलेला नाही आहे आणि तुझ्यासोबत हे असं वागणं मला बरोबर वाटत नाही आहे. तर ईश्वरी मनात म्हणते, सरांचं माझ्यावरती प्रेम नाही आहे, मी फक्त त्यांची एक जिम्मेदारी आहे. आम्ही नवरा बायको जरी असलो तरी या नात्याला काहीच अर्थ नाही आहे. अर्णव ईश्वरी एकमेकांपासून लांब होतात. अर्णवच्या ओठांवरती प्रेम आलेलं असतं पण तो तिला काही सांगू शकत नाही. तर थोड्या वेळाने नम्रता ईश्वरीला भेटायला आलेली असते. ईश्वरी नम्रतासमोर मन मोकळं करते. ईश्वरी म्हणते, ताई हे फिलिंगच वेगळं आहे. जे नातं आत्तापर्यंत माझ्यावरती लादल्यासारखं मला वाटत होतं ते नातं नेमकं काय आहे हे मला कळतच नाही आहे. आता पुढे जायची इच्छा आहे पण मागे काय होतं मला काय कळतच नाही आहे. ताई असं वाटतंय ना, कधी कधी मला सगळं कळतंय आणि कधी कधी वाटतंय की मला काहीच कळत नाही आहे, सगळीच उलझन होऊन गेली आहे. नम्रता विचारते, अर्णव सरांचं तुझ्यावरती? ईश्वरी म्हणते, नाही, त्यांनी आत्तापर्यंत माझ्यासाठी जे काही केले ते फक्त एक जिम्मेदारी म्हणून केले. ते माझी काळजी करतात, माझ्यासाठी जे काही करतात ते फक्त एक जिम्मेदारी म्हणून करतात, ड्युटी म्हणून करतात. मी फक्त त्यांची एक जिम्मेदारी आहे, बाकी त्यांच्यासाठी मी जास्त काहीच नाही आहे. ताई त्यांचं माझ्यावरती प्रेम नाही आहे. नम्रता म्हणते, ईश्वरी हळूहळू तुमचं नातं पुढे जाईलच ना. ईश्वरी म्हणते, नाही गं ताई, नाही जाणार. जर आमचं नातं पुढे गेलं तर आमच्या नात्याचा अपमान केल्यासारखं होईल ना हे सगळं. नम्रता म्हणते, ईशू तू नको तेवढा विचार करतेस. अगं तुमचं नातं चुकीचं नाही आहे, पण ज्या परिस्थितीमध्ये तुमचं नातं जोडलं गेलं आहे ती परिस्थिती जरा वेगळी होती. आणि ईशू थोडासा पेशन्स ठेव, एक दिवशी तुझं मनच तुला उत्तर देईल. आणि कसं असतं ना, काही गोष्टी घडायच्या तेव्हाच घडतात आपल्या आयुष्यामध्ये, प्रत्येक गोष्टीची वेळ यावी लागते. नम्रताशी बोलून ईश्वरीला जरा चांगलं वाटतं. नम्रता ईश्वरीला आईने बनवलेले लाडू देते आणि तिथून निघते. ईश्वरी नम्रताला गेटपर्यंत सोडायला येते. नम्रता विचारते, ईशू सगळं ठीक तर आहे ना, राकेश? ईश्वरी म्हणते, नाही नाही तो काही करू शकत नाही, सर आहेत. तेवढ्यात तिथे आकाश येतो. आकाश नम्रताला चॉकलेट देतो. नम्रता म्हणते, हे सगळं काय आहे? आकाश म्हणतो, अगं लाडू फराळ ते तर तुमच्या इथे देऊच आम्ही, पण त्याआधी तुझं तोंड गोड करण्यासाठी हे चॉकलेट्स. आकाश नम्रताला ते चॉकलेट्स देतो. ईश्वरी नम्रताला बाय म्हणते आणि आतमध्ये येते. ईश्वरी आतमध्ये जात असते आणि राकेश तिच्याकडे येतो. राकेश आवाज देतो म्हणतो, जिलेबी. राकेश ईश्वरीच्या जवळ येत असतो. ईश्वरी घाबरते. तेवढ्यात तिथे लावण्य आणि वल्लरी येतात. राकेश फोनवर बोलायचं नाटक करतो आणि निघून जातो. तो लपून सगळं ऐकत असतो. लावण्या ईश्वरीला म्हणते, लावण्य म्हणते, तू गळ्यात पडली आहेस अर्णवच्या. अर्णवकडे दुसरा कुठला ऑप्शन नव्हता ना, म्हणून त्याने तुला स्वीकारलंय आणि अर्णवने स्वीकारलंय म्हणून आमचा नाईलाजच झाला. सरळ सरळ बोलायचं झालं तर तू फक्त त्याच्या दयेवरती जगतेस. अर्णवने तुझ्यावरती उपकार केलेत आणि एक लक्षात ठेव, आजही अर्णव माझा आहे, या लावण्याचा आहे. राकेशने चोरून सगळं ऐकलेलं असतं. राकेश मनात म्हणतो, अरे वा, मला वाटलं होतं हिने हार मानली, पण तसं नाही आहे, ही अजूनही होप्स ठेवून आहे. तर ईश्वरी म्हणते, आमचं आता लग्न झालंय आणि हे सत्य कधीच बदलणार नाही आहे. लावण्य म्हणते, ए मिडल क्लास, तुझा हा ॲटिट्यूड आहे ना तो लवकरच तुला घेऊन बुडेल. तुझी तर लायकीच नाही आहे अर्णवची बायको म्हणून घेण्याची. तू फक्त एक ओझं आहेस अर्णववरती लादलं गेलेलं. लक्षात आलं? आता सगळं चाललं आहे गमती जमतीमध्ये, मी पण बघते ना कधीपर्यंत हे चालतंय, कारण लादलेली नाती फार काळ टिकत नसतात. लवकरच अर्णव तुला कंटाळेल आणि त्यानंतर मी होईल अर्णवची बायको. राकेश मनात म्हणतो, वा मिसेस राजेश शिर्के, क्या बात है. वल्लरी विचारते, काय गाई बोलती बंद झाली का? लावण्य म्हणते, मामी काय बोलणार ही, कुठे अर्णव आणि कुठे ही थर्ड क्लास ईश्वरी. ईश्वरी तू बघत राहा, अर्णव माझा आहे आणि तो माझाच राहणार. लावण्या वल्लरी तिथून निघून जातात. ईश्वरी मनात म्हणते, यांचं बरोबरच आहे, शेवटी मी ओझं आहे त्यांच्यावरती, त्यांच्यावरती लादलं गेलेलं ओझं. राकेश खूप खुश होतो. ईश्वरी डिस्टर्ब झाली आहे, आता ती लावण्याच्या बोलण्याचा विचार करते म्हणून त्याला आनंद होतो. राकेश मनात म्हणतो, ईश्वरी ईश्वरी एकटी पडलीस ग तू आता. माझी इंदोरी जिलेबी, माझ्याशिवाय आता तुझं कोणीच नाही आहे. तर इकडे ईश्वरी विचार करत असताना अर्णव तिथे येतो. राकेश ईश्वरीशी बोलायला जाणार असतो, पण अर्णव ईश्वरीकडे येतो. राकेश लपून हे सगळं बघतो. अर्णव ईश्वरीला विचारतो, मिस इंदोर काय झालं काय? ईश्वरी काहीच सांगत नसते, ती उदास असते, गप्प असते. अर्णव ईश्वरीचा हात धरतो आणि तिला रूममध्ये घेऊन येतो. अर्णव विचारतो, मिस इंदोर काय झाले? तो राजेश पुन्हा काही बोललाय का? ईश्वरी काहीच सांगत नाही. अर्णव तिचा मूड रिलॅक्स करण्याचा प्रयत्न करतो, तिला हसवण्याचा प्रयत्न करतो, पण ईश्वरी काही हसत नाही. अर्णव म्हणतो, मिस इंदोर एवढी छान तयारी केली दिवाळीची, मग थोडी तरी खुश राहा प्लीज. ईश्वरी म्हणते, मनात विचारांची एवढी गर्दी झाली आहे ना की विचारांना जागाच नाही आहे. अर्णव म्हणतो, मिस इंदोर बास आता, आता ओव्हर थिंकिंग करू नकोस, आता सगळं विसरून जा. चल अगं खाली डेकोरेशन करायचं आपल्याला, तू रिस्पॉन्सिबिलिटी घेतली आहेस ना, मग असं अर्धवट सोडायचं का? कंप्लीट केलंच पाहिजे ना आपल्याला, चल मग आपण जाऊ. ईश्वरी म्हणते, मला भीती वाटते, काही गोष्टी अपूर्ण राहतील असं वाटतं. तर दुसऱ्या दिवशी अर्णव ईश्वरीला खाली घेऊन येतो. खाली सगळीकडे अंधार असतो. ईश्वरी विचारते, अर्णव सर हे काय करताय, इथे का आणलं मला?
अर्णव लाईट्स ऑन करतो. ईश्वरी म्हणते, वा किती छान डेकोरेशन झालंय. अर्णव म्हणतो, तुला पडद्याचं डेकोरेशन आवडलं नव्हतं ना, म्हणून हे केलंय. साधं सिम्पल अगदी इंदोरी स्टाईल, तुझ्यासारखंच. ईश्वरी अर्णव एकमेकांकडे बघत राहतात. अर्णव म्हणतो, अजून एक सरप्राईज आहे तुझ्यासाठी. ईश्वरी विचारते, अजून काय? अर्णव ईश्वरीचा हात धरतो आणि ईश्वरीला बाहेर घेऊन येतो. ईश्वरीला तो कंदील दाखवतो. ईश्वरीला विचारतो, आवडलं तुला सरप्राईज? छान दिसतोय ना कंदील? ईश्वरी म्हणते, हो खूप छान दिसतोय. ईश्वरीला लावण्याचं बोलणं आठवतं. ईश्वरी म्हणते, किती जरी छान दिसलं ना तरी तो आपण हातात धरून ठेवू शकत नाही ना. अर्णव म्हणतो, मिस इंदोर, जवळ गेल्यावरती गोष्टी अजून छान दिसतात, अजून चांगल्या वाटतात. ईश्वरी म्हणते, ते काहीही असलं तरी काही गोष्टींपासून अंतर ठेवलेलंच बरं. काही गोष्टी किती आवडल्या ना तरी त्या नशिबात नसतात ना. अर्णव म्हणतो, ठीक आहे, शेवटी काय डिस्टन्स ठेवायलाच हवा ना. अर्णव ईश्वरीचा हात सोडतो आणि तो आतमध्ये जातो. तो ईश्वरीला म्हणतो, ये हा आतमध्ये. अर्णव आतमध्ये निघून जातो. ईश्वरी मनात विचार करते, मनात म्हणते, अर्णव सर, आपल्या दोघांच्या जगात खूप अंतर आहे, ते अंतर मिटवायची कोशिश पण करायला नको. ईश्वरी लावण्याच्या बोलण्याचा खूप विचार करते आणि स्वतःलाच हर्ट करून घेते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय. तर दुसऱ्या दिवशी दिवाळीनिमित्त सगळे लवकर उठलेले असतात आणि सगळे हॉलमध्ये आलेले असतात. अर्णव म्हणतो, मामा कारेटं चिरडणं म्हणजे नरकासुराचा वध करणं. आणि ताई, अगं आता काहीही झालं ना तरी यावर्षी मी कारेटं चिरडणारच आहे आणि नरकासुराचा वधसुद्धा मी करणार आहे. अंजली म्हणते, पण अरे अर्णव, तू दरवर्षी हे सगळं तर करत नाही ना? अर्णव म्हणतो, पण यावर्षी मी करणार आहे, आवर्जून करणार आहे. वाईटाचा विनाश तर व्हायलाच हवा. अर्णव पायाखाली कारेटं चिरडतो आणि राकेशला बाजूला घेऊन म्हणतो, आज जसं माझ्या पायाखाली हे कारेटं चिरडलं ना मी, तसंच उद्या या कारेट्याच्या जागी तू असशील. राकेश म्हणतो, ईश्वरीजी अहो दिवाळीच्या दिवशी छान शुभेच्छा द्यायच्या असतात, हे काय असले सगळे विषय घेऊन बसलात तुम्ही? ईश्वरी म्हणते, विषय घेऊन नाही बसले तर विषय आता कायमचे संपणार आहेत.